झालेला आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. अ, अनेक आक्षेप जे आहेत ते त्यांचे त्यांनी केलेले आहेत मतदार याद्यांवर.
मतदार याद्यांवर
हे अतिशय हास्यास्पद मोर्चा आहे. जोपर्यंत लोकसभेमध्ये आता माझ्या लोकसभेमध्ये माझा पराभव झाला तेव्हा तेच मतदार यादी तीच आहे आणि विधानसभेमध्ये आता त्यांचा भुईसपाट झाला, त्यामुळे आता मतदार यादीवर आक्षेप घेणं ही दुटप्पी भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला पूर्णपणे ज्ञात आहे. कुठल्याही प्रकारे यांचा प्रयत्न असा आहे की हे एक ग्राउंड तयार करतायत की उद्या जर पराभूत झालो आणि जे ते होणार आहे, पराभूत झाल्यानंतर एक कारण अगोदर शोधणं, जसं आम्ही डॉक्टरच्या भाषेत म्हणतो प्रोफिलॅक्टिक ट्रीटमेंट, वॅक्सिन घेतो जसं आपण मोठा आजार होऊ नये तशी ही वॅक्सिन आहे त्यांची की पडल्यानंतरचं भाषण हे आजच तयार करून जनतेपुढं जाणं, एक फार्स निर्माण करणं. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की या मोर्चा ही गोष्ट सिद्ध करून जाते की त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव स्पष्ट दिसत आहे.
अ, दुसरीकडे अकोल्यापासून ऑपरेशन लोटसची सुरुवात झाली. जिल्ह्यामध्ये आता अ, कशी म्हणजे पुढची वाटचाल कशी राहणार आहे, काय स्थानिक संस्था?
स्थानिक स्वराज्य संस्था.
नाही, आता ऑपरेशन लोटस म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते जे इच्छुक असतील ते आपले आपले पक्ष निवडत आहेत. काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत, काही लोक शिवसेना माननीय शिंदे साहेबांकडे जात आहेत, काही अजितदादांकडे देखील काल का परवा पालघरच्या कुठल्या तरी भागाचा प्रवेश झाला. तर आता लोकांना हे माहिती झालं आहे की आपल्याला या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल, महायुतीमध्ये जो विश्वास निर्माण झालेला आहे मागच्या विधानसभेच्या निकालावर अवलंबून राहत, त्यामुळं अधिक अधिक लोक येतात. आणि मला पूर्ण विश्वास आहे की जसे जसे लोक सक्षम लोक ज्यांच्या मागे जनमत आहे असे लोक घेण्यामध्ये मला वाटत नाही कुठली अडचण आहे. आणि भांगरेताई आलेल्या आहेत त्याचा आम्हाला आनंदच आहे. अजून काही मोठे नेते येऊ इच्छितात तर तो निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांचा, पालकमंत्री महोदयांचा आहे आणि त्यांचं नाव आत्ता सांगणं संयुक्तिक नाही, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तसं काही बातम्यांमध्ये दाखवलं जातं की इनफ्लो चालू आहे किंवा पक्षनिष्ठा डावलली जाते. जर माणूस सक्षम असेल, जर माणूस जनतेमधला असेल, जर जनतेच्या मनात तो व्यक्ती असेल तर मग कुठल्याही पक्षाला सक्षम उमेदवार किंवा सक्षम माणसाला घेण्यामध्ये कुठलाही कमीपणा वाटायचं काही कारण नाही. आणि जेव्हा लोक येतात, आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, आम्ही काँग्रेसमध्ये होतो, तरी जनतेने मला खासदार केलं. माझ्या वडिलांना कमळ चिन्हावर देखील दोनदा, आता दुसरी विधानसभा आमची आहे, मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्याने आम्ही आलो. तुमचं काम ही तुमची ओळख असते आणि चांगल्या माणसाचं नेहमी तिन्ही महायुतीच्या घटक पक्षांमध्ये स्वागतच आहे.
हे मोठे नेते भविष्यकाळात येऊ शकतात जिल्ह्यातले.
हो, शंभर टक्के.
ऑपरेशन लोटसचं टार्गेट फक्त राष्ट्रवादी का, जी नावं समोर येत आहेत ते फक्त राष्ट्रवादीचीच आहेत. त्यामुळं ऑपरेशन लोटस हे राष्ट्रवादीला टार्गेट ठेवून, म्हणजे शरद पवार गटाला टार्गेट ठेवून राबवलं जात आहे.
नाही, आता हे मला नाव फार आवडलं, तुम्ही लोकांनी ऑपरेशन लोटस ठेवलंय. मी मी माझं नाही आहे,
नाही, तुमचंच आहे. संगमनेरमध्ये तुम्हीच शब्द वापरलेला आहे तो पालकमंत्र्यांनी.
पालकमंत्री महोदयांनी वापरला असेल, मी डॉक्टर नाही, असं कुठं पालकमंत्र्यांचं मत वेगळं असू शकतं, माझं मत वेगळं आहे.
भाजपचा नाही म्हणजे तो, पण भाजपचा आहे ना ते.
मी हे पहा, मी डॉक्टर या नात्याने माझं ऑपरेशन माझ्या पद्धतीने करतो. ऑपरेशन लोटस हे राजकीय शब्द आहे, माझे ऑपरेशन वेगळे असतात, माझ्या ऑपरेशनमध्ये ठॉय होऊन जातो माणूस डायरेक्ट. त्यामुळं हे बाकीचं पक्षप्रवेश होणं असं काही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकट्यागत टार्गेट नाही आहे. उबाठा शिवसेना गट असेल, फक्त आम्ही काँग्रेसचे लोक घेणार नाही असं आमची मानसिकता झालेली आहे. कारण की तिथंच ते त्यांचा त्यांचा पक्ष संपलेला आहे तिथं, त्यांना आता इथं घेऊन आपला अजून पक्ष संपवायचा नाही अशी आमची भूमिका आहे, माझी तरी व्यक्तिगत.
महा महाविकास आघाडीमध्ये आता राज ठाकरे देखील सहभागी होताना दिसत आहेत. त्याचा काय परिणाम होईल मुंबई महानगरपालिकेवर आणि राज्यावर?
ते सहभागी झाल्यामुळे मला असं वाटतं महायुतीच्या जागा अधिक वाढतील असं माझं ॲनालिसिस आहे. कारण की असं काही नाही आहे की ते अगोदर त्यांच्या पक्षाने काही वेगळी भूमिका किंवा वेगळं काही त्यांचा मुद्दा मांडून जनमतामधून काही वेगळं त्यांना मिळालं आहे. अगोदर एका कालावधीमध्ये मनसेला जनतेने संधी देऊन पाहिलेली आहे, नाशिकची संधी दिली, चार सात नऊ आमदार बहुतेक त्यांचे त्या कालावधीमध्ये आले होते, पण जनता नंतर जनतेला कळालं की कामं होत नाही आणि म्हणून जनतेने त्या पुढच्या पुढं मनसेला नकारायला सुरुवात केली. तर असं काही नवीन वेगळं घडेल असं मला अजिबात वाटत नाही. उलटं महायुती बळकट राहून अधिक जागा महायुतीच्या येतील हा माझा स्पष्ट ॲनालिसिस आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे आताचे जर इलेक्शन पाहिलं, लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस ठाकरे गट तुमच्या विरोधात काम सक्रिय होता, त्यांनी तुमच्या विरोधात काम केलं. आता हे सगळे बहुसंख्य विशेषतः नगर शहरात शिंदे गटामध्ये सहभागी आहेत, आता तेच तुमच्या पुढं येत आहेत तुमचे सहकारी म्हणून, तर ही बाब कितपत स स म्हणजे तुम्ही स्वीकारायच्या तयार आहात की तुम्हाला काय म्हणजे जाणवतं, याच्यात कसं फरक जाणवतो?
सहज.
नाही, माझ्या तर कोणी संपर्कात नाही आलं बाबा.
नाही नाही.
आमदार महोदयांकडे गेले असतील तर मला माहीत नाही, पण जे माझ्या विरोधात होते त्यापैकी मला तर कोणी भेटलेलं नाही. आणि माझे विरोधक हे कोणत्या पक्षात जातात, कोणतं चिन्ह घेतात याचा पाठपुरावा करायचं माझं काही कारण नाही. मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार SangramJagtap नेतृत्वाखाली आम्ही आमचा प्रयत्न आहे की आम्ही समन्वय करून या अहिल्यानगर शहराला एक चांगला पर्याय म्हणून आम्ही देण्याचा आमचा मानस आहे. कार्यकर्त्यांचा समन्वय करणं आवश्यक वाटतो आणि आमचा स्वार्थ काही नाही. आज हे पहा की नगर शहराचा जो विकास मागच्या पाच वर्षामध्ये एक खासदार म्हणून मी करायचा प्रयत्न केला तर मला त्यांची साथ मिळाली. नगर शहरामध्ये जे ते करू इच्छितात त्यांना पालकमंत्र्यांची साथ मिळाली. तर एक परिवार म्हणून जर आम्ही असलो तर आम्हाला जास्त अधिक विकास करता येईल हा आमचा स्वार्थ आहे. त्यामध्ये महापौर कोणाचा, सभापती कोणाचा या स्पर्धेमध्ये मला वाटतं आम्ही पडत नाही. आणि आमच्याबरोबर अजून कोणी येऊ इच्छित असेल तर त्यांनी ती चर्चा केल्यानंतरच मी त्यावर भाष्य करू शकतो. पण माझ्या तरी व्यक्तिगत संपर्कात कोणीही जो व्यक्ती विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये विरोधात होता महायुतीच्या, असं काही कोणी माझ्याकडे आलेलं नाही.
पण रणनीती रणनीती कशी असणार आहे सगळी, म्हणजे स- येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या?
नगर मनमाड
रणनीती माईकवर आणि मीडिया पुढे सांगितली तर मग तर अवघड होऊन जाईल आमचं.
महायुती म्हणून लढणार की वेगळं काही गणित असणार स्वबळावर?
म्हणजे स्वबळावर लढणार की?
जे लोक स्वबळावरचे नारे नारे देतात तेच लोक नंतर युतीसाठी पाया पडतात आणि सापडतात. त्यामुळे आमचं काही स्वबळावर असे काही घोषणा आम्ही करणार नाही. मी आपल्याला स्पष्ट सांगतो, अहिल्यानगर महानगरपालिकेला आम्ही एक चांगला पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचं काम आहे आमच्या कार्यकर्त्यांमध्ये समन्वय व्हावा आणि तो मला असं वाटतं की साठ सत्तर टक्के होऊ शकेल. ठीक आहे, तीस टक्क्यामध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात, तर ते आमदारही सक्षम आहेत, मीही सक्षम आहे आणि पालकमंत्री महोदय असतील, अनेक भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी जिल्ह्यामध्ये आहे जे याचा तोडगा काढू शकतील.
महायुती म्हणून तुमचा आणि आमदार जगतापांचा जेवढा समन्वय दिसतो नगर शहरामध्ये, तसं शिंदे गटाशी जास्त समन्वय दिसत नाही.
कोणा सर?
काय अडचण जाणवते?
नाही तर समन्वयाचा प्रश्न कुठे येतो? ते लोक कधी आले आमच्याकडे तर आम्ही त्यांना मदतच करू. पण आता कोण त्या गटात आहे, बऱ्याच ठिकाणी आता एक श्रीरामपूरचं जर उदाहरण द्यायचं झालं तर श्रीरामपूर सारख्या जागेमध्ये, एक मी नगरचं उदाहरण देत नाही, श्रीरामपूरचं उदाहरण मी जास्त व्यवस्थित देऊ शकेल की तिथं नेमकी चर्चा करायची कोणाशी, हा एक मोठा संभ्रम आहे. शिंदे सेनेमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न महायुतीला आम्हालाही पडतो की आम्ही चर्चा करायची कोणाशी. एकाशी केली तर दुसरा त्याला ऐकेल का, तिसऱ्याशी केली तर चौथा त्याला ऐकेल का? तर एक नेतृत्व शिंदे सेनेच्या नेत्यांनी निश्चित करून द्यावं की त्याला निर्णय घ्यायचे अधिकार आहे, त्या व्यक्तीशी आम्ही चर्चाही करू आणि आमच्या काही आक्षेप असतील तर आम्ही त्याला नोंदवू शकतो.
मागच्या
हीच
काल
सात
हीच अडचण नगर शहरातही जाणवते का?
नाही, सगळीकडेच बऱ्यापैकी ही अडचणी आहेत.
जिल्हाभर जाणवते.
मला असं वाटतं की महायुतीच्या घटक पक्षांनी, भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे सेना असेल आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी गट असेल, त्यांनी त्यांनी त्यांचे लोक नियुक्त केले पाहिजेत. सगळ्याच पक्षांनी ज्यांनी जे समन्वय साधण्यामध्ये पुढे येऊन त्यांच्याशी चर्चा केली जाऊ शकते. नाहीतर मी शब्द देऊ राहिलो आणि एबी फॉर्म दुसराच वाटू राहिला तर कसं होणार? तर हे समन्वय करायचा आमचा प्रयत्न आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली आहे की हा समन्वय साधण्यामध्ये आम्हाला जास्त आनंद आहे आणि महायुती म्हणून अहिल्यानगरमध्ये आम्ही चांगला पर्याय देऊ. काल संगमनेरची बैठक झाली, तिथं आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. अहिल्यानगरमध्ये दोन महायुतीचे घटक पक्ष तरी आम्ही एकत्र लढायचा प्रयत्न करतोय. समोरून तिसरा पक्ष जर आला तर त्यांच्याशी समन्वय आम्ही करायचा प्रयत्न करू. पण शेवटी आता किती लोकांना आम्ही समाधान करू शकतो? श्रीरामपूरमध्ये आम्ही महायुतीचा प्रयत्न करतोय, तर होईल बऱ्यापैकी अहिल्यानगरमध्ये, महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून सगळ्यात चांगली परिस्थिती एकत्रित लढण्याची ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहील असं मला वाटतं.
तुम्ही नेहमीच
काल ऊस उत्पादकांची कलेक्टर ऑफिसला एक मिटिंग झाली आणि त्यांनी केंद्राच्या निर्देशानुसार पस्तीसशे पन्नास रुपये कारखान्याने भाव द्यावा अशी मागणी त्यांनी केली आणि अनेक आरोप देखील केले की काटा मारला जातो जिल्ह्यातल्या कारखानदारांकडून. काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता ते जे निवेदन दिलंय त्या निवेदनाची चौकशी केली पाहिजे. जे कारखाने काटे मारतात त्यांच्या काट्यावर जाऊन धाडी टाका.
काटा मारत असेल तर ते मोजलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी पारदर्शक व्यवहार हा शेतकऱ्यां आणि कारखानदारांमध्ये राहिला पाहिजे आणि यासाठी प्रशासनाने जे पावलं उचलतील ते आम्हाला मान्य आहे. आम्ही कुठं काय त्याच्यातून पळून गेलेलो नाही आहे. राहिला मुद्दा भावाचा मुद्दा, तर भावामध्ये एफ आर पीचा फॉर्म्युला रिकव्हरीच्या आधारावर केंद्र शासनाने ठरवून दिलेला आहे. जर कदाचित रिकव्हरी तेरा, साडेतेरा, चौदा गेली तर निश्चित तो भाव जे ते मागतात ते मिळतील. त्यामुळं एक फॉर्म्युला ठरल्यानंतर त्या फॉर्म्युल्यावर रिकव्हरी जास्तीत जास्त मिळावी. शेवटी या स्पर्धात्मक काळामध्ये आमचा देखील प्रयत्न आहे की चांगला भाव शेतकऱ्यांना मिळाला तर आम्हाला ऊस मिळेल, तर ऊसाची लागवड वाढेल. तर त्या फॉर्म्युलामध्ये रिकव्हरी कशी जास्त येईल या दृष्टिकोनातून प्रत्येक कारखान्याने जर प्रयत्न केला तर या भावाचं वादविवाद होणार नाही.
तोच आक्षेप आहे की इथेनॉलची निर्मिती झाल्यापासून अं, साखर उतारा चोरला जातोय.
पण एफ आर पी
तो आता नऊ दहाच्या पुढं कधी जातच जा, जातानाच दिसत नाहीये. आणि असं तेरा चौदा पंधरा जर रिकव्हरी राहिली नाही तर पस्तीसशे पन्नास भाव कसा मिळणार?
हा एक मोठा प्रॉब्लेम तुम्हाला कदाचित माहिती चुकीची दिली गेलेली आहे. साखर उतारा हा इथेनॉलच्या धोरणामध्ये बी एव्ही किंवा सिरप वळवल्यानंतर नऊ येतो, मात्र फॉर्म्युला एकदम क्लिअर आहे की जर तुम्ही बी एव्ही केलं तर त्या नऊला दीड टक्क्यांनी ॲड करणं बंधनकारक आहे रिकव्हरी. तुम्ही जर सिरप केलं तर अडीच टक्के तुम्हाला ॲड करणं बंधनकारक आहे. आता प्रवरा सहकारी साखर कारखान्याचा उतारा हा साडे अकरा टक्के आहे, संगमनेरचा साडे अकरा टक्के. तर बहुतांश तुम्ही जर कारखान्याची माहिती काढली, मला असं वाटतं की एक ॲव्हरेज उतारा जो मागच्या सीझनचा होता तो साडे अकरा ते सव्वा अकरापर्यंत असावा. त्याच्या खाली जो कोणी साडे दहा दाखवत आहे, नऊ दाखवत आहे, हे टोटल फसवेगिरी आहे. तुम्ही त्या लोकांना पकडलं पाहिजे आणि त्या लोकांवर शासनाने कारवाई केली पाहिजे. आम्ही तर समर्थन करतो या गोष्टीचं.
मागच्या सात वर्षापासून नगर मनमाडसाठी आमदार खडलेले, अजून किती वर्ष लागतील त्याला?
ज्यांनी त्यासाठी उपोषण केलं आणि उपोषण करून ज्यांनी त्याच्यावर मतं मिळवले याचं उत्तर ते योग्य देतील असं माझं व्यक्तिशः मत आहे. मी तर करतच होतो, मी लोकांना सत्य सांगत होतो, पण तेव्हा काही ठराविक लोकांनी हा भास निर्माण केला की नगर पाथर्डी माझ्या उपोषणामुळे सुटलं, तर मग तुमच्या उपोषणामुळे तर नगर मनमाड पण सुटला पाहिजे होता. मग मी जेव्हा लोकांना वास्तविकता सांगायचा प्रयत्न केला तेव्हा लोकांनी विश्वास ठेवला नाही. तर आज माझा पराभव झालेला आहे. जे आश्वासन देऊन निवडून आलेले आहेत ही त्यांची नैतिक जबाबदारी की त्यांनी या प्रश्नाचं उत्तर देणं. त्यांचं उत्तर आल्यानंतर मी उत्तर देईन.